श्रावण मासाचं औचित्य साधून Kolhapur आतील शुक्रवार पेठ इथल्या महास्वामी श्री लक्ष्मीसेन जैन मठाच्या वतीनं धार्मिक विधी पार पडले. आज दिवसभरात भगवंतांचा आणि देवीचा अभिषेक, विधानपूजा, पुष्पवृष्टी, मंगल आरती, वात्सल्य भोजन विधी झाले. सायंकाळी भाविकांच्या अमाप उत्साहात पालखी सोहळा पार पडला.
जैन धर्मात श्रावण मासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात विविध प्रकारचे धार्मिक विधी, उपक्रम केले जातात. यंदाही विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. जगद्गुरू स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठाच्या वतीनं प्रत्येक रविवारी धार्मिक विधी करण्यात आले. आज माधव उपाध्ये यांच्या हस्ते मूलनायक भगवान 1008 श्री चंद्रप्रभ तीर्थंकर यांची पंचामृत अभिषेक पूजा तर श्री ज्वालामालिनी देवीची अभिषेक पूजा करण्यात आली. दुपारी पद्मावती विधानाला प्रारंभ झाला. या विधानासाठी असंख्य श्रावक श्राविकांनी सहभाग नोंदवला. दुपारी वात्सल्य भोजन संपन्न झालं. त्यानंतर सन्मती हंजे, शोभा पाटील, अलका चौगुले यांच्या हस्ते ज्वालामालिनी आणि पद्मावती देवीची ओटी भरण्यात आली. ज्योती शेट्टी आणि सुनीता दसूरकर यांच्या हस्ते गुरुपाद पूजा झाली. सायंकाळी रुकडी इथल्या छाया चिंचवाडे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. विशेष प्रकारची वेशभूषा करून महिला मंडळांनी पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. जैन मठ, पिवळावाडा, डोरले कॉर्नर, शुक्रवार पेठ पोलीस चौकी, पंचगंगा नदीघाट इथंही पालखी आली. तिथं अभिषेक पूजा पार पडली. त्यानंतर जैन मठात पालखी सोहळा विसर्जित झाला.